Good morning सर्वांना, शुभ सकाळ. तर आता वाजले दहा आणि दहा वाजता मी व्हिडिओ का काढते का दहा वाजता स्टॉलवरती आली का असं नाही आहे. तर मी आली नऊ वाजता स्टॉलवरती आणि मानसीचे पप्पा जास्त वेळ थांबले आज, कारण मी त्यांना रिक्वेस्ट केली घरी की थोडा वेळ थांबा तुम्ही, कारण मला गजरा वगैरे लावायचा खूप दिवसापासून हा गजरा होता पण लावणं होत नव्हता. क तर रक्षाबंधनचा गजरा आहे ह्या घरामध्ये फ्रीजमध्येच, तसाच फ्रीज उघडला का वास यायचा मोगऱ्याचा. तर मी विचार केला की आज लावू म्हणून आपण, तर आज सकाळी मग मी लावला. आणि ही व्हाईट साडी पण घालायचा विचार होता, कारण सगळे कपडे धुतले आणि पूर्ण ओलेच आहे ते. तर तीन ते चार दिवसाच्या नंतर मी कपडे धुते, त्याच्यामुळे मग पूर्ण ड्रेस माझे ओले होऊन जातात, तर ते सुकत पण नाही आणि महत्त्वाचं म्हणजे पावसाचं वातावरण, त्याच्यामुळे तर असं काय हरकत नाही आहे. त्याच्यामुळे ही साडी पण वरच होती, तर लगेच हे घालायचा विचार केला की ठीक आहे हेच घालू आपण दुसरी शोधण्यापेक्षा. तर माझे पप्पा सकाळी, आमचा डेलीच आहे की माझे पप्पा उठतात, आंघोळ वगैरे करतात आणि टेबल, छत्री, पाण्याची कॅन हे झाडून काढणं खालचं हे त्यांचं काम आहे. हे लगे ते येऊन हे करतात कंटिन्यू, म्हणजे न म्हणता न सांगता तर हे ते करतात. आणि मी तोपर्यंत माझा नाश्ता करते, बनवते. तर माझं सगळ्यात पहिलं असतं नाश्ता बनवण्यामध्ये ते असतं इडली आणि सांबारसाठी डाळ वगैरे घालणं. तर एक साईडला कुकर असतं, एक साईडला इडलीचं भांडं असतं. तर माझ्या इडल्या बनतात आणि सांबारची डाळ शिजते. ते होईपर्यंत मी लगेच कांदा, मिरची, कोथिंबीर बारीक करते आणि ते शिजेपर्यंत माझं नारळाची चटणी मी लगेच वाटायला सुरुवात करते. इडल्या आणि ते शिजेपर्यंत मिक्सर चालू होतं. इडलीची चटणी, आपली नारळाची चटणी वाटून झाली का डब्यात पाणी, मीठ वगैरे सगळं टाकून ठेवते आणि कुकरच्या तोपर्यंत तीन ते चार शिट्ट्या होऊन जातात पटापट. तर तीन ते चार शिट्ट्या झाल्या की मी लगेच आपलं चटणीसाठी तडका तयार करते. तर तडका तयार करते आणि लगेच चटणीमध्ये ओतते तडका, म्हणजे फोडणी देते. आणि ते फोडणी झाली की माझी चटणी रेडी होऊन जातं. चटणी रेडी झाली की आपल्या कुकरच्या शिट्ट्या पण तीन ते चार होऊन जातात. तो कुकर थंड होईपर्यंत मी इडल्या बाहेर काढते. इडल्या थंड होईपर्यंत कुकरला पण सांबारला पण मिरची पावडर, सांबार मसाला, मीठ, हळद आणि चिंचेचा कोळ पाणी हे टाकून घेते आणि त्याला पण लगेच मी तडका देऊन टाकते. तडका देते, परत झाकण लावून परत कुकर गॅसला ठेवते. झालं का माझ्या तोपर्यंत मग इडल्याचं भांडं पूर्णपणे थंड होतं. मग पटापट इडल्या काढते. इडल्या काढून साईडला ठेवल्या की लगेच मी कढई गॅसवर ठेवते, त्याच्यात ओतून घेते तेल. तेल ओतेपर्यंत माझे हे जे डबे असतात ते साईडला लोटून घेते आणि त्याच्यामध्ये थोडंसं कोथिंबीर वगैरे कोथिंबीर वगैरे टाकण्यासाठी बारीक धुवून धावून काढते आणि चिरून घेते आणि चटणीमध्ये ते कोथिंबीर टाकून देते वरून, म्हणजे ते छान वाटतं आणि कोथिंबीरचा स्वादही चांगला लागतो. तर ते झालं माझं की तेल तापतं, इडल्या वगैरे निघतात, इडल्याच्या डब्यामध्ये पडतात आणि डबा पण साईडला होतो. राहतं माझ्या मेंदूवडे. मेंदूवडे पटापट पटापट एक सातमध्ये टाकून घेते आणि काय राहिलं थोडंसं इकडचं तिकडचं चमचे वगैरे शोधणं ते हे काम करते. तर हे करते, मेंदूवडे पटापट पटापट बनवते आणि मेंदूवडे डब्यात टाकते. लगेच ते तेल मी पातेल्यात ओतून घेते आणि कढई साफ करते आणि कांदा तर माझा काटलेला असतोच असतो. तर कांदा टाकते, मिरच्या, म्हणजे पोहे जसे बनवतात ना आपण तर तसेच बनवते, थोडंसं माझी टेस्ट वेगळी लागते. तर मी टाकते पोहे कसे बनवते सांगते ते. तर पटापट मोहरी टाकते, शोपा टाकते, शेंगदाणे टाकते, कढीपत्ता टाकते, मिरच्या टाकते, कांदा टाकते, होऊ देते, थोडंसं मीठ टाकते, होऊ देते आणि तोपर्यंत माझे पोहे धुवून काढते आणि ठेवते त्याच्यामध्ये मीठ वगैरे टाकून. तर असं माझं कंटिन्यू असतं. ते झालं का लगेच पोहे ओतते आणि पाच मिनटं लागतात पोहे बनवायला, फक्त खालचे वर केले का पोहे होऊन जातात. पोहे झालं का राहतं फक्त माझं आंघोळीचं. तर मी लगेच मग सांबार खाली उतरते, पाणी ठेवते. ते झालं का पाणी तापलं की मी आंघोळ करायला जाते आणि चटणी वगैरे सगळं डब्यामध्ये असतं, सांबार वगैरे सुद्धा कॅटलीमध्ये असतो. लगेच ओतून देते आणि माझ्या पप्पांना पिशवी देते आणि मी माझं काम करते, आंघोळ वगैरे करते. अशा प्रकारे दगदगीचं माझा सकाळचा नाश्ता हो बनवते आणि आपलं मी स्टॉलवर निघून येते. तर आजही तसंच झालं. तर असो, प्रत्येकाच्या लाईफमध्ये दगदग असते आणि दगदगीशिवाय लाईफही अधुरी आहे म्हणायला काही हरकत नाही आहे. तर चला, आजचे दिवस एवढंच. एखाद्या वेळेस पूर्ण रेसिपी किंवा माझं दगदग कसं होतं ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तसं मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हती दोन दिवस, त्याच्यामुळे व्हिडिओ टाकणं झाला नव्हता. तर चार्जिंग चा रिचार्ज नव्हतं, तर रिचार्जही झालं, चार्जिंगही झाली आणि मग म्हटलं चला तुमच्यासोबत एक व्हिडिओ टाकू आपण. तर हा आजचा आपला व्हिडिओ. तर परत एकदा शेवटी सांगते, स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर आजच्या दिवस एवढंच. चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.